आणि अखेर मराठ्यांचं वादळ हे मुंबईत येऊन धडकलंय. मनोज जरांगे आझाद मैदानाच्या दिशेनं जाताना पाहायला मिळत आहेत. हजारोंच्या संख्येनं आंदोलक हे मुंबईत दाखल झालेत. जरांगेंना आज एका दिवसाची आंदोलनाची परवानगी देण्यात आली आहे. मराठा आरक्षणासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेले आंदोलक manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली पहाटे सव्वा सहा वाजताच मुंबईत दाखल झाले, म्हणजेच नवी मुंबईत दाखल झाले आणि वाशी टोल नाक्यावरती आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा दिल्या. टोल नाका परिसर त्यांनी दणाणून सोडला होता. हजारो आंदोलकांसोबत manoj jarange patil हे मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावरती ठिकठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळते, कारण गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेला प्रचंड पाऊस आणि पावसाच्या रिपरिपीमुळे ठिकठिकाणी साचलेलं पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ही दोन दृश्य, एकीकडे वाशी टोल नाक्यावर ज्यावेळेला जरांगे पाटील दाखल झाले तेव्हा एक वेगळा जल्लोष पाहायला मिळाला, कारण अर्थातच मुंबईच्या वेशीवरती ते दाखल झालेले होते. त्यानंतर दुसऱ्या बाजूची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत आझाद मैदान या परिसरातली, ज्या ठिकाणी खरं तर थोडीशी गैरसोयच या इथे दाखल होत असलेल्या आंदोलकांची होतीये, कारण कोणतेही छप्पर या भागामध्ये नाहीये, मोठं मैदान आहे आणि याच आझाद मैदानामध्ये हे सगळे आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत ते अर्थातच खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू, झोपण्याची सोय करून आलेले आहेत. मात्र मुंबईमध्ये गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं अर्थातच या भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्याचा अर्थात फटका हा इथे जमा झालेल्या आंदोलकांना बसताना पाहायला मिळतोय. मात्र हजारोंच्या संख्येनं दाखल होत असलेले हे जे जरांगे पाटील यांचे आंदोलक आहेत त्यांना पाच पाच हजाराच्या जथ्यानं तुम्ही इथे जमा व्हा अशा स्वरूपाच्या सूचना जरांगे पाटलांनी दिलेल्या आहेत. येत्या काळामध्ये या सूचनांचं कशा पद्धतीनं पालन होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण बघतोय नऊ ते सहा अशी ही वेळ जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी देण्यात आलेली आहे आजच्या एका दिवसापुरती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, सध्या कुठे आहात? जरांगे पाटलांचा ताफा कुठवर आलाय?
प्रज्ञा, वाशीच्या पुढे म्हणजे वाशीच्या जवळ, वाशीच्या पुढे म्हणता येईल आपल्याला की हा ताफा निघालेला आहे आणि आझाद मैदानाला धडकणार आहे. पण एक गोष्ट सांगावं लागेल की आझाद मैदानावर म्हणजे जरांगे पाटील पोहोचण्याच्या आधीच आंदोलक जे आहेत तर रात्रीपासून जे आहेत तर परिसरात दाखल झाले होते आणि सकाळपासून आता आझाद मैदानात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गोंधळ असा उडणार आहे की पोलीस प्रशासनाने फक्त पाच हजार लोकांना आझाद मैदानात परवानगी दिलेली आहे. मात्र आता ही कॅटेगरी कोण ठरवणार की ते पाच हजार लोक कोणते? त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की आपण पाच हजार पैकी आपण एक आहोत आणि लोक आंदोलक मोठ्या प्रमाणात सकाळपासून आझाद मैदानामध्ये यायला सुरुवात झाली आणि हा संख्या जी आहे तर म्हणजे नऊ वाजेपासून वेळ देण्यात आली नऊ ते सहा तोपर्यंत प्रचंड वाढण्याची शक्यता आहे आणि manoj jarange patil देखील नऊ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतील आणि ते आपलं उपोषणा उपोषण जे आहे ते सुरू करणार आहे. मात्र त्यापूर्वी काही वेळात ते माध्यमांशी देखील संवाद साधणार असल्याचं कळत आहे आणि आजच्या आंदोलनाची दिशा काय असेल, आज दिवसभरात आंदोलन कसं असेल याबाबत ते स्पष्टता करू शकतात. मात्र आणखी एक महत्वाची माहिती म्हणजे की एक दिवसाचं जरी पोलिसांनी परवानगी दिली असली तरी पुढे हे आंदोलन वाढण्याची शक्यता आहे, कारण एका दिवसात आमचं आम्हाला न्याय मिळणार नाही किंवा एका दिवसात तुम्ही अध्यादेश काढत असाल तर आम्ही तयार आहोत अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली होती. आज ते जेव्हा आझाद मैदानावर पोहोचतील त्यानंतर शिष्टमंडळ देखील आज येण्याची शक्यता आहे, शिष्टमंडळ देखील त्यांच्याशी चर्चा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज बऱ्याच घडामोडी या सगळ्या प्रकरणात होणार आहे. आता मनोज जरांगे यांची आजची उपोषणाच्या उपोषणाला बसण्यापूर्वीची किंवा उपोषणाला बसल्यानंतरची काय भूमिका असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता हा मुंबईत धडकलेला मोर्चा आहे आणि आता आझाद मैदानाकडे देखील वाशीहून मनोज जरांगे यांच्यासह जे आहे तर अनेक आंदोलक आता कूच करताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रज्ञा,
अगदी मुळात जो मुद्दा उपस्थित केलात आपण मोहसिन की पाच पाच हजारांचा जथ्था याचं नियोजन करणं थोडंसं कठीण जाणार आहे. त्यात दुसरीकडे पाऊस प्रचंड पडलेला असल्यामुळे ठिकठिकाणी या मैदानामध्ये, आझाद मैदानातच पाणी साचलेलं आहे, त्यामुळे थोडीशी गैरसोयच या लोकांची होताना पाहायला मिळतेय. याबद्दल तिथल्या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे, जमा झालेल्या ज्या आंदोलक आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि पूर्ण नऊ तासाचं नियोजन नेमकं जरांगेंनी केलंय कसं?
आपण जर बघितलं तर हे सगळे लोक जे आहेत तर आपल्या आपल्या वाहनांनी आलेले आहे. यात आम्ही जेव्हा बघतोय अंतरवाली सराटीपासून तर अनेक लोक छोटा पिकअप म्हणजे छोटा टेम्पो अशा त्याला ताटपत्री लावून मग पाऊस आला तर आपण आतमध्येच बसायचं, सोबत स्वयंपाकाच्या वस्तू, हे सगळ्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. त्यामुळे आझाद मैदानात जरी पाणी तुंबलं असलं तरी हे लोक आपल्या वाहनांमध्ये जाऊन बसतील आणि जेव्हा परिस्थिती पाणी पाऊस बंद होईल तर हे पुन्हा आझाद मैदानावर येतील. म्हणजे ही एक मानसिकता तयार करून आले आहेत सगळे आंदोलक की आता काहीही झालं तर आरक्षण घेऊन घेतल्याशिवाय आपण मुंबई सोडायची नाही आणि जोपर्यंत मनोज जरांगे सांगत नाही तोपर्यंत घरी परत जायचं नाही, अशी सगळी मानसिकता आहे. खास करून यात आपण तरुण मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. अनेक तरुण आम्हाला भेटत होते, काही तरुण तर अक्षरशः दुचाकीवरून या ठिकाणी पोहोचले आहे आणि सगळ्यांची मानसिकता आहे की काही झालं तरी मुंबई सोडायची नाही. त्यामुळे पाऊस पडला तरी खूप असा फरक पडेल असं वाटत नाही. गैरसोय नक्की होईल, पळापळ होईल, राहण्याची व्यवस्था अडचणी येतील, मात्र त्या पुढेही जाऊन हे आंदोलक मात्र मुंबई सोडण्याच्या मुंबई सोडावी अशा मनस्थितीत नाहीये. जोपर्यंत मनोज जरांगे हे भूमिका घेत नाहीत, ते सांगत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही असा सगळी तयारी या आंदोलकांची झाली. त्यामुळे आता मनोज जरांगे यांची भूमिका महत्वाची असणार आहे आणि आज एका दिवसाचीच फक्त त्यांना परवानगी आहे. त्यामुळे या एका दिवसात नेमकं काय घडतं, सरकारकडून काय त्यांना आश्वासन दिलं जातं किंवा मनोज जरांगे यांना गेल्या वेळेस जसा वाशीमध्ये एक ड्राफ्ट देण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन स्थगित करत पुन्हा मुंबई सोडली होती. आज पुन्हा असं काही घडतं का? आज काही नवीन पर्याय त्यांच्या समोर दिले जातात का? ह्या सगळ्या गोष्टी पाहणं महत्वाचे असणार आहे. मात्र यावेळी जो जरांगे यांची भूमिका आहे ती पाहता त्यांचं म्हणणं आहे की काही झालं तर यावेळेस आम्ही अध्यादेश घेतल्याशिवाय आता माघार घेणार नाही. आम्हाला आश्वासन नको, आम्हाला तुमचे लेखी नको, आम्हाला थेट अध्यादेशच हवाय, अशी भूमिका जरांगे यांनी अनेकदा मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
अगदी खरं तर मोहसिन, या मुद्द्यावरती ते ठाम आहेत. अनेक महिला सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आझाद मैदान जे आहे ते पूर्णपणे भरलेलं आहे, कारण अगदी दीडच तासात आंदोलनाला खरी सुरुवात होणार आहे, बरोबर सकाळी नऊ वाजता. या अनुषंगानं जरांगे पाटील यांच्याशी तुमचं बोलणं झालं त्यावेळेला त्यांचं नेमकं काय म्हणणं पडतंय? कोणीही त्यांच्याशी येऊन भेट घेतली तर त्यांना आता चालणार आहे, कारण विखे पाटील यांनी सुद्धा एक सूचक वक्तव्य यापूर्वी केलं होतं.
आपण जर बघितलं तर त्यांना कालही मी हा प्रश्न विचारला होता की सरकार जर तुमच्याशी बोलायला तयार असेल तर तुम्ही तयार आहात का? तर त्यांनी म्हटलं की आम्हाला आरक्षण हवंय, त्यामुळे आमच्याशी चर्चा सरकारने चर्चा केल्याशिवाय हा विषय सुटणार नाही. हा चर्चा करायची दारं मी कधीच बंद केलेली नाहीये, चर्चा करायला मी तयार आहे. फक्त आम्हाला मागणी आमची एवढी आहे की ओबीसी समाजामधून ओबीसी मधून आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या आणि त्यासाठी आम्हाला थेट अध्यादेश हवाय, कारण यापूर्वी अनेक आश्वासनं दिले, अनेक पर्याय दिले, मात्र त्यावर सरकार ठाम राहिलेलं नाहीये. आमची अनेकदा फसवणूक झाली, आमच्यावर डाव टाकण्यात आले, त्यामुळे यंदा आम्ही हे सगळे डाव उधळून लावू आणि जो आता मुंबईत पोहोचलोय तर अध्यादेश घेतल्याशिवाय जाणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे आज ह्या सगळ्या गोष्टींवर सरकार काय करतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणजे की गेल्या वेळेस जेव्हा ते मुंबईत आले होते तर त्यावेळेस रस्त्यात ठिकठिकाणी त्यांना शिष्टमंडळ भेटायचं.
हम्म.
आपण जर बघितलं तर प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी देखील येऊन त्यांना भेटायचे आणि त्यांना सांगायचे की सरकारची भूमिका काय, आणि अनेक गोष्टींमध्ये बदल होत निर्णय घेतले जात होते. मात्र यंदा यावेळी ते मुंबईला पोहोचेपर्यंत कोणतंही शिष्टमंडळ रस्त्यात त्यांना भेटलेलं नाही. काल जी माहिती मिळत होती काल एक शिष्टमंडळ त्यांना शिवनेरीच्या पायथ्याखाली भेटण्याची तयारी झाली होती असंही कळत होतं, मात्र नंतर हे शिष्टमंडळ काही भेटलं नाही. त्यामुळे आज तरी हे शिष्टमंडळ भेटेल का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या घडामोडी अत्यंत महत्वाच्या असणार आहे. प्रज्ञा,
अगदी, आणि प्रत्येक घडामोडीवरती आपली नजर असणार आहे. मोहसिन, तुम्ही अंतरवालीतनं हा संपूर्ण ताफा निघालाय तेव्हापासूनची प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवताय, प्रेक्षकांना सांगताय. कोणता फरक प्रामुख्यानं तुम्हाला जाणवतोय ज्यावेळेला सुरुवातीचं जे वाशीपर्यंत थांबलेलं जे आंदोलन होतं, शिंदे सरकार असतानाचं जे आंदोलन झालेलं होतं ते, आणि या आंदोलनामध्ये काय तुम्हाला मूलभूत फरक जाणवलेला आहे? आणि जे वारंवार सांगितलं जाते की कायद्याच्या चौकटीमध्ये हे बसणार नाही आणि तरीही जरांगे ठाम आहेत, यावरती इतर मराठा बांधवांचं म्हणणं काय?
आपण जर बघितलं तर गेल्या वेळेस जे आहे तर गर्दी जी होती त्यापेक्षा ही गर्दी मोठी आहे असं म्हणता येईल, कारण गेल्या वेळेसपेक्षा अनेक लोक जास्त या आंदोलनात आहे. दुसरी गोष्ट, गेल्या वेळेस जे आहे तर आपण सरकारने एक ड्राफ्ट तयार केला होता आणि आंतरवाली सराटीपासूनच या सगळ्या गोष्टीवर सगळे सोयरे हा जो शब्द गेल्या वेळेस आपल्याला पाहायला मिळाला होता आणि सगळे सोयरे या शब्दाचा जी आर मध्ये उल्लेख करून तसा शासन निर्णय घेण्याचे मागणी जी आहे तर जरांगेची होती, जरांगे यांची होती आणि त्या त्या पद्धतीने आंतरवाली सराटीपासून तर वाशीला येईपर्यंत अनेक गोष्टी बदलायच्या, मग तो जी आर त्यांना दाखवला जायचा, मग त्यांच्याकडून काही सूचना दिल्या जायच्या की या शब्द बदला, हे वाक्य बदला, अशा पद्धतीने काढा आणि शेवटी वाशीला आल्यानंतर तो फायनली ड्राफ्ट तयार झाला आणि तो जरांगे यांना मान्य होता. मात्र पुढे त्याची अंमलबजावणी झाली नाही असं जरांगे यांचं म्हणणं आहे आणि आमची फसवणूक झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र यावेळेस या आंदोलनात असा कोणताही ड्राफ्ट किंवा कोणताही शासन निर्णय सुरुवातीपासून तयार करण्यात आलेला नाहीये किंवा आंतरवाली सराटीहून गेल्या वेळेस वाशीला पोहोचेपर्यंत अनेक चर्चा व्हायच्या, अनेक अधिकारी भेटायचे, अनेक शिष्टमंडळ भेटायचे, मात्र यावेळेस वाशीपर्यंत पोहोचेपर्यंत एकही शिष्टमंडळ जरांगे यांना भेटलेलं नाहीये किंवा सरकारच्या बाजूने भूमिका मांडायला कोणी आलेलं नाहीये. त्यामुळे यावेळी जे आहे तर सरकारला देखील या सगळ्या गोष्टी करणं अडचणीचं दिसतंय, कारण जरांगे यांची जी मागणी आहे ती तांत्रिकदृष्ट्या आणि कायदेशीर योग्य पूर्ण करणं शक्य नसल्याचं सरकारकडून सतत सांगितलं जातंय.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.